या ठिकाणी महिला बचत गटांची मीटिंग आयोजित केली होती. ही बैठक यासाठी आयोजित केली होती की आपल्याकडे जवळजवळ साडेनऊशे बचत गट आहेत आणि त्या प्रत्येक बचत गटामधल्या महिला काही ना काही व्यवसाय करतात. तर त्या व्यवसायाला मार्गदर्शन करणं किंवा त्यांना इन्हान्स करण्यासाठी आपण वेगवेगळे कोर्सेस महिला बालकल्याण समिती असेल त्याच्यामार्फत किंवा आपल्या दीनदयाळ अंत्योदय योजना, राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियानाच्या अंतर्गत घेत आहोत. महिलांसाठी शहर उपजीविका केंद्राची स्थापना झालेली आहे आणि त्याच्या अंतर्गत महिलांनी तयार केलेले पदार्थ किंवा महिलांनी तयार केलेले कुठल्याही प्रकारची वस्तू असेल त्याची विक्री ह्या त्या विक्री केंद्राच्या मार्फत केली जाणार आहे. त्यामुळे महिलांना एक हक्काचं बाजारपेठ मिळणार आहे. त्याचबरोबर योजनेच्या अंतर्गत ज्या काही वेगवेगळ्या योजना आहेत, म्हणजे राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान या अभियानाच्या अंतर्गत वेगवेगळ्या योजना आहेत की ज्याच्या मार्फत महिलांना त्यांच्या उत्पादित माल, त्याचबरोबर त्यांनी जे काही बचत गट चालवतात तर त्याला अजून चांगल्या पद्धतीने कसे चालवतील, तर ह्यासाठी आपण हे मार्गदर्शन करण्यासाठी ही बैठक आयोजित केली होती. त्यामध्ये सगळ्या योजनांची माहिती त्यांना सांगितलेली आहे. त्यांच्या वस्ती पातळीवर बचत गट तयार करण्यात आलेले आहे. ते बचत गट सुरळीत राहावेत यासाठी महिलांनी एकजूटपणे एकत्र कसं यायला पाहिजे, आपापसातील वाद कसे मिटवायला पाहिजेत, त्यांच्या वस्तीस्तर संघ स्थापन करण्यात आलेले आहेत. ते वस्तीस्तर संघ जर सुरळीत चालले तर वस्ती पातळीवरच्या त्यांच्या ज्या अडचणी आहेत त्या सुद्धा त्या त्या वस्तीस्तर संघाच्या अंतर्गत सोडवू शकतात. त्यांच्या शहर शहरस्तर संघ स्थापन करण्यात आलेले आहेत. ते शहरस्तर संघ सुरळीत राहण्यासाठी महिलांनी कसं एकत्रितपणे यायला पाहिजे ह्या विषयासंदर्भात आपण आज या ठिकाणी महिलांना मार्गदर्शन केलेलं आहे. आपण महिलांना वारंवार मार्गदर्शन देतच असतो, त्यांच्या मीटिंग घेत असतो. अपेक्षित आहे की महिलांचे बचत गट आहेत, वस्तीस्तर संघ आहेत, शहरस्तर संघ आहेत, यांच्या ज्या कमिटी तयार केलेल्या आहेत त्यांची वारंवार मीटिंग होणं, त्यांच्या पातळीवर त्यांनी मासिक मीटिंग घेणं हे जास्त गरजेचं आहे. त्यांना येणाऱ्या अडीअडचणी त्यांनी नगरपालिकेत याव्यात, मांडाव्यात, त्याच्यावर नक्कीच आपण तोडगा काढतो. वस्ती पातळीवर त्यांनी जर मीटिंग लावल्या तर त्या ठिकाणीही जाऊन आपण त्यांचे प्रश्न सोडवतो. आपण खऱ्या अर्थाने त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आहोत. फक्त महिलांनी महिलांना जे अपेक्षित आहे की प्रत्येक वेळेस आपण त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे असं साडेनऊ साडेनऊशे बचत गटांपर्यंत आपण नाही पोहोचू शकत, तर त्यांनी आपल्याला अप्रोच करणं गरजेचं आहे. जेवढं शक्य होईल तोपर्यंत आपण त्यांच्यापर्यंत अप्रोच होतो, जितकं त्यांना शक्य आहे त्यांनी आपल्यापर्यंत येऊन जास्तीत जास्त माहिती मिळवून ती महिलांपर्यंत देणं हे अपेक्षित आहे आपल्याला. नक्कीच यापुढेही अशा बैठका होतच राहणार आहेत, आपण मार्गदर्शन करत राहणार.